आपल्याकडे श्रावण सुरू व्हायच्या आधी देवाची साफसफाई केली जाते. हे पहा, पण आपण नेहमीच करतो, पण श्रावणामध्ये विशेष काळजी घेतो आपण, कारण भरपूर पूजा वगैरे असतात. चला तर बघूया. मी एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यात एक लिंबू आणि एक चमचाभर मीठ टाकून छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे याला भरपूर फेटायचं आहे. हे पहा, या प्रकारे पीठ छान फुलून येईल तिथपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता पाहू शकता या प्रकारे लिंबानी, लिंबाची साल तशीच ठेवा, लिंबानी आपण संपूर्ण मूर्तीला लावून घेऊया. ह्याच्यातल्या बारीक बारीक डिझाईन वगैरे असतात त्या. आता असंच आपण संपूर्ण देवाला लावून घेतलं आहे. ह्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवा. याच मिश्र मिश्रणामधून तुम्ही चांदीचेही भांडे धुवू शकता, चांदीचेही दिवे देव वगैरे स्वच्छ करू शकता. हे पहा चांदीचे भांडे आता मी तुम्हाला लावून दाखवते. हे पहा, दुसऱ्या साईडला आणि या साईडला जिथं आपण स्वच्छ केलं होतं लगेच फरक कळतोय. आता ह्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. आता ह्याच्या रिझल्टसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता एका छोट्या वाटीमध्ये मी मीठ घेतलं आहे आणि लिंबू, लिंबाच्या साली तशाच ठेवा, फेकू नका. आता ह्याला घासून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला कुठलंही स्क्रबर किंवा ब्रश न वापरताही देव स्वच्छ करता येतील. आणि याने हातही काळे होत नाहीत, जसं पितांबरीने हात काळे होतात, त्यात केमिकल असतं. अगदी हातही मऊसूद स्वच्छ राहतात. आणि याच्यात आपण कुठेही केमिकल नाही वापरले, अगदी घरच्या साहित्यामध्येच आपण करून घेतोय. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने घरचं बेसन वगैरे लावून हे पहा मस्त असं छान चमकत आहेत. आता आपण कोरड्या कपड्याने पुसून घेऊया. आणि हे भरपूर दिवस चांगले राहतात, ह्याला डाग वगैरे नाही येत. पितांबरीला जसे डाग येतात नंतर तसे डाग नाही येणार. मस्त झालेत. आता तुम्ही चांदीचेही भांडे बघू शकता. ह्यालाही आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता आपल्याला गौरी गणपतीला आणि श्रावणामधल्या वेगवेगळ्या पूजेला जे भांडे लागतात चांदीचे आपण स्वच्छ करून घेतो, ते या प्रकारे तुम्ही अगदी झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये केमिकल न वापरताही करू शकता. हे पहा, तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.